सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. वैकुंठवासी तुकाराम गंगाधर साठे व वैकुंठवासी सीताबाई तुकाराम साठे यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड. स्वागतोत्सुक व आयोजक हबप प्रकाश महाराज साठे. प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
चौथा दिवस, दादांच्या लक्षात तीन दिवस म्हणले पाच दिवसाचा हा उत्सव आहे आणि या उत्सवातला आजचा हा चौथा दिवस आणि चौथ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा हरिभक्तीपरायण परमपूजनीय प्रातस्मरणीय जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष हरिभक्तीपरायण गुरुवर्य पूज्यश्री विद्याविनोद वैभव केशव महाराज उखळीकर दादा यांनी वेळेवर येऊन ही सेवा समर्पित केली. भरत महाराजांच्या, नारायण महाराजांच्या आमच्या प्रेमाखातर दादा या ठिकाणी आले आणि गुरुवर्य महाराजांची तब्येत अचानक बिघडली. निघालेले होते महाराज, पण अचानक त्यांची तब्येत बिघडल्यामुळं ते काही येऊ शकले नाहीत. <clears throat> आता विद्वत्ताच एवढी पराकोटीची, व्यक्तीची एवढी मोठी आहे की तुम्ही का येत नाही हे सुद्धा म्हणायचं कोणाचं डेअरिंग होत नाही. म्हणून त्यांचे अचानक तब्येत बिघडल्यामुळं त्या तोला मोलाची व्यक्ती कोण असेल म्हणून आम्ही दादांना आम्ही म्हणजे सिनियरिटीप्रमाणे, वयाप्रमाणे आणि संस्थेचे दादा अध्यक्ष राहिल्यामुळे आमच्यासाठी आणि संस्थेसाठी आदरणीय दादांचं जीवन आहे. दादांना विनंती आहे की यावर्षी तुम्ही आमच्या रिकामी जागामध्ये तुम्ही येऊन सेवा केली, आम्ही ज्यावेळेला तुम्हाला निमंत्रण देऊ त्यावेळेला दादांनी नक्की आमच्या हाकेला ओ द्यावी एवढी विनंती आहे. आणि आपण सगळेजण त्या निमित्तानं जमलात, एकदा जोरदार टाळ्या वाजून या ठिकाणी स्वागत करा <clears throat> की फार मोठी विभूती आहे. जागीर मोह्याला एक वेळेस बापू महाराजांनी आपण एकदा सेवा दिली होती दादाचं तेची संत तेची संत या अभंगावर मी एकदम लहान होतो तेव्हा कीर्तन सेवा झालेली आहे आणि स्वतः महाराजही आहेत. मग पुन्हा एकदा मनापासून आमच्या सगळ्या मित्रमंडळीच्या वतीनं आणि ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं मी आमच्या तुमच्या ऋणात राहील, आभार व्यक्त करता येणार नाही, आम्ही तुमच्या ऋणामध्ये राहू. आणि आपण बाहेर गावून सगळी जी काही मंडळी आलीत त्या सगळ्यांचे दोन मिनिटामध्ये नामोल्लेख करूया. हरिभक्तीपरायण आमचे परममित्र महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार नाना महाराज कदम प्राध्यापक नेकनूरवरून महाराज स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण ज्या ज्या वेळेला काही कार्यक्रम करतो त्या त्या वेळेला महाराज स्वतः येतात. एकदा सत्कार करू सगळ्याचे, या या पटकन. त्या त्यावेळेला नाना महाराज उपस्थित राहतात. नाना महाराजांचेही मनापासून स्वागत. मी नाव घेतो, त्यांनी येऊन आपला सत्कार महाराजांच्या हातानं शाल श्रीफळ घ्यायचा आहे. नाना महाराज कदम, त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण आमचे योगेश महाराज कानगावकर तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही पटपट द्या, हातात द्या. प्रमोद महाराज पवार की आमचे परममित्र महाराष्ट्रातील, दादाचा शेवटी करू, महाराष्ट्रातील नामवंत की दादा तुम्ही बसा, तुमचं शेवटी शेवटी <laughs> <laughs> नामवंत कीर्तनकार आमचे परममित्र प्रमोद महाराज पवार ते या ठिकाणी आले, त्यांनाही विनंती आहे. त्याचप्रमाणे आमचे गुरुबंधू हरिभक्तीपरायण गोविंद महाराज सुक्रे, कृष्णा महाराज रेवले हे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही विनंती आपण यायचं. मृदंगाचार्य आपल्या परिसरातील हरिभक्तीपरायण माऊली महाराज खोटे, सचिन महाराज थापडे, त्याचप्रमाणे कृष्णा महाराज बडे, विलास महाराज बडे, उद्धव महाराज फड की भोजनुकवाडीवरून आमचे हरिभक्तीपरायण उद्धव महाराज फड आणि पुन्हा मुळवणवरून श्री संत माधव मामांच्या जन्मभूमीतून दिलीप महाराज मुसळे, माधव महाराज महादेव महाराज मुंडे, संतोष महाराज देशमुख, मेघराज महाराज कदम, आमचे परममित्र प्रशांत महाराज पालकर व ना नामवंत कीर्तनकार दत्तात्रय महाराज खोडशे, विष्णू महाराज कोटुळे आणि त्याचप्रमाणे आमचे बाबुराव महाराज सौंदणे, कुळे आप्पा धारून आलेत, प्रशांत महाराज नांदे, गोपाळ महाराज वानेवाडीकर, रामगुरुजी आलेले आहेत, संतोष महाराज डोंगरे, बाळासाहेबजी डांगे ते आहेत, बाळासाहेबजी फपाळ आणि आपण सगळे परिसरातून आलेल्या सगळ्या मंडळीचं मी मनापासून स्वागत करतो. दोनच मिनिटात हरिभक्तीपरायण प्राध्यापक नाना महाराज कदम या कार्यक्रमाला दोन मिनिटं शुभेच्छा देतील. प्रमोद महाराज दोन मिनिटं आणि परमेश्वर महाराज तर उद्या आहेतच, दोनच मिनिटं या या दोन मिनिटं दादाला ऐकायचंय.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा वैकुंठवासी तुकाराम गंगाधर साठे व वैकुंठवासी सीताबाई तुकाराम साठे यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड. स्वागतोत्सुक व आयोजक हबप प्रकाश महाराज साठे. प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.